नमस्कार, श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो. प्रत्येक माणूस आपल्या आयुष्यात पुढं जाण्याचा प्रयत्न करतो. यासाठी तो संपूर्ण मेहनत आणि प्रामाणिकपणे आपले कार्य सुरू ठेवतो. यानंतरही काही लोक आयुष्यभर गरिबीचा सामना करत राहतात. खूप मेहनत करून ते श्रीमंत होण्याचं स्वप्न पाहतात, परंतु त्यांचं हे स्वप्न पूर्ण होत नाही. यामध्ये अनेक कारणं असतात जी माणसाला समजत नाही, कारण ती त्याला माहीत नसतात. वास्तुशास्त्रानुसार अनेक अशा गोष्टी आहेत ज्यामुळं घरात सतत दारिद्र्यता राहतं आणि माणूस आपल्या नशिबाला दोष देत राहतो. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये माता लक्ष्मीला धनाची देवी मानलं जातं. जर एखाद्या व्यक्तीला आपल्या जीवनात धनप्राप्ती करायची असेल तर त्यासाठी माता लक्ष्मीला प्रसन्न करणं फारच गरजेचं आहे. असं म्हटलं जातं की जर कोणी व्यक्ती माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यात यशस्वी होतो तर त्याला कधीही आर्थिक अडचणींना सामना करावा लागत नाही आणि त्याला प्रत्येक कार्यात अपार यश मिळतं. पण अनेकदा असं पाहायला मिळतं की व्यक्तीला आपल्या आयुष्यात आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो. यामागील मुख्य कारण म्हणजे आपल्या सवयी असतात. खरं तर आपल्या वाईट सवयीमुळं माता लक्ष्मी नाराज होते आणि यामुळं आपल्याला गरिबीचा सामना करावा लागतो. जर तुम्ही तुमच्या सवयी सुधारल्या तर तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगलं होऊ लागेल आणि तुमच्या जीवनात धनप्राप्ती सुरू होईल. जर तुम्ही तुमच्या या सवयी सुधारल्या तर माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. आज आपण या व्हिडिओद्वारे अशा 25 महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात गरिबीचा सामना करावा लागतो. चला तर मग जाणून घेऊयात घरात गरिबी येण्याची मुख्य कारणे कोणती आहेत. पण त्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो असं वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा व कमेंट्स बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली गोष्ट म्हणजे आंघोळ करण्याच्या ठिकाणी मूत्र विसर्जन करणे. जर तुम्ही जाणून बुजून आंघोळीच्या ठिकाणी मूत्र विसर्जित करतात तर हे तुमच्या घरात गरिबी येण्याचं कारण ठरू शकतं. दुसरी गोष्ट, दातांनी नखं कापणं. जे लोक दातांनी नखं कापतात ते नेहमीच गरिबीच्या अंधकारात जगतात. दातांनी नखं कापणं फारच अशुभ मानलं जातं. असं केल्यानं धनहानी होते आणि व्यापारात प्रगतीचे मार्ग हळूहळू बंद होतात. नखं नेहमी योग्य यंत्रानेच कापावी आणि शुक्रवारचा दिवस नखं कापण्यासाठी सर्वात शुभ दिवस मानला जातो. तिसरा, तुटलेल्या चपला घरात ठेवणं. असं मानलं जातं की जर तुमच्या घरात तुटलेल्या चपला ठेवलेल्या असतील तर यामुळं गरिबी येते. त्यामुळं घरात तुटलेल्या चपला ठेवू नयेत. जर तुटलेल्या चपला घरात असतील तर त्यांना घराबाहेर टाकावं. असं न केल्यास लक्ष्मी नाराज होते आणि आपल्या घरामध्ये गरिबी येते. चौथा, स्मशानभूमीत मोठ्याने हसणं. जर कोणी व्यक्ती स्मशानभूमीत मोठ्याने हसतो तर 100 पापांच्या बरोबरीचं मानलं जातं.
स्मशानभूमीमध्ये हसल्यानं त्या व्यक्तीच्या कुटुंबाचा अपमान होतो. ज्याचं कुटुंब दुःखात बुडालेलं असतं अशा ठिकाणी मोठ्याने हसल्यामुळे व्यक्तीला दरिद्रता आणि गरिबी येते. पाचवा, झाडाखाली मूत्रविसर्जन करणं. अनेक लोक जाणते अजाणतेपणी झाडाखाली मूत्रविसर्जन करतात, पण असं करणं पूर्णपणे चुकीचं मानलं जातं. विशेषतः पिंपळ, वड, नीम आणि अशोक यासारख्या झाडाखाली मलमूत्र विसर्जन करणं किंवा अस्वच्छता पसरवणं अजिबात योग्य नाही असं म्हटलं जातं. असं म्हटलं जातं की या झाडांमध्ये सकारात्मक ऊर्जेचा वास असतो. तिथं अस्वच्छता केल्यानं केवळ पर्यावरणाचंच नुकसान होत नाही, तर त्यामुळे व्यक्तीच्या आर्थिक स्थितीवरही वाईट परिणाम होतो. अशी मान्यता आहे की यामुळे व्यक्ती हळूहळू गरिबीच्या जाळ्यात अडकतो आणि त्यामुळं आपण या झाडांचा सन्मान करावा आणि त्यांची स्वच्छता राखावी. सहावा, डाव्या पायाने पॅन्ट घालणे. आता आपण डाव्या पायाने पॅन्ट घालू नये. असं केल्यानं राहू आणि केतू अशुभ फळ देऊ लागतात. डाव्या पायाला काळा धागा बांधल्याने दोन्ही ग्रहांचा दुष्प्रभाव कमी होतो आणि डाव्या पायाने पॅन्ट घातलेल्या घरात दरिद्रता येण्याची शक्यता जास्त असते. सातवा, घरात कचरा ठेवणे योग्य मानलं जात नाही. असं म्हटलं जातं की घरात अस्वच्छता असल्याने माता लक्ष्मी नाराज होते आणि अशा घरात नेहमी आर्थिक अडचणी येत राहतात. जर घरात कचऱ्याचा ढीग असेल तर तो फक्त वातावरणच खराब करत नाही, तर गरिबी आणि नकारात्मक ऊर्जा देखील आकर्षित करतो. त्यामुळं तुमचं घर हे तुम्ही नेहमी स्वच्छ ठेवा. विशेषतः सकाळच्या वेळी झाडू मारणं खूप शुभ मानलं जातं. हे केवळ स्वच्छतेसाठी चांगलं नसून घरामध्ये सुख समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा देखील आणण्यासाठी मदत करत असतं. आठवा, स्वयंपाकघराच्या जवळ मलमूत्र विसर्जन करणं. मित्रांनो, स्वयंपाकघर हे अत्यंत पवित्र स्थान मानलं जातं, त्यामुळं त्याच्याजवळ मलमूत्र विसर्जन करू नये. असं मानलं जातं की यामुळे घरात गरिबी येते. म्हणूनच स्वयंपाकघराच्या जवळ आपलं शौचालय असू नये. तर यासाठी शौचालयाची योग्य जागा आपण घरामध्ये करायची असते. यामुळं घरामध्ये गरिबी येण्याची शक्यता होत असते. नववा, अस्वच्छ बिछाण्यावर झोपणे. अस्वच्छ बिछाण्यावर झोपणे केवळ आरोग्यासाठीच अपायकारक नाही, तर ते घरात गरिबी आणि नकारात्मकताही आणतं. त्यामुळं तुमचा बिछाना नेहमी स्वच्छ ठेवा. जर बिछाना अस्वच्छ झाला असेल तर तो वेळोवेळी नीट स्वच्छ करा. तुम्ही बिछाण्याची चादर बदलू शकता आणि त्याऐवजी स्वच्छ आरामदायी चादर घालू शकता. असं केल्यानं केवळ तुमचं आरोग्यच चांगलं राहत नाही, तर घरातलं वातावरणसुद्धा चांगलं आणि आनंदमय राहतं. दहावा, घरात कोळ्यांची जाळी असणं. घरात कोळ्याचं जाळं असणं ही उद्ध्वस्त होण्याची निशाणी मानली जाते. त्यामुळं घरात कोळ्याचं जाळं असू नये. घरातील कोळ्याचं जाळं वेळोवेळी साफ करावं. 11वा, नळातून पाणी गळणं. जर तुमच्या घरात गरिबी किंवा आर्थिक तंगी असेल तर त्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे नळातून पाणी गळणं असू शकतं. असं म्हटलं जातं की ज्या घरात नळातून पाणी गळतं तिथं संपत्ती टिकत नाही. जर तुमच्या घरातही नळ गळत असेल तर तो त्वरित दुरुस्त करा. नळ नेहमी व्यवस्थित बंद करा आणि तो अर्धा किंवा सैल सोडण्याची चूक कधीही करू नका. अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्यांच्याकडे लक्ष दिल्यानं केवळ पाण्याचीच नासाडी थांबेल असं नाही, तर घरात सकारात्मकता आणि समृद्धीही राहते. 12वा, वासना आणि रागानं भरलेलं असणं. जो व्यक्ती नेहमी वासना आणि रागाने भरलेला असतो त्याच्या आयुष्यात प्रगती हळूहळू थांबते. नेहमी वासनांमध्ये अडकलेल्याचं लक्ष कामात लागत नाही, त्यामुळे घराची आर्थिक स्थिती बिघडते. जो व्यक्ती रागीट असतो त्याला नेहमी काम मिळण्याची शक्यता कमी होत असते, त्यामुळे तो व्यक्ती हळूहळू गरीब होतो. 13वा, महिलांनी बसूनच केस बांधावे. शास्त्रानुसार महिलांनी केस नेहमी बसूनच बांधावेत. उभे राहून केस बांधणं अशुभ मानलं गेलं जातं. असं केल्यानं घरात गरिबी आणि दरिद्रता येण्याची शक्यता वाढते. त्यामुळे महिलांनी नेहमी शांत मनाने आणि बसूनच केस बांधावे. हे केवळ शुभच नसतं तर घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मकता टिकवून ठेवण्यासाठी याची मदत होत असते. 14वा, घरात पूजा करत असताना आपल्या घरात गरिबी येते का? तर ज्या घरात पूजा केली जात नाही अशा घरामध्ये वारंवार गरिबी येत असते, त्यामुळे त्यांची परिस्थिती बिघडत असते. अशा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते आणि त्यामुळं कोणतंही काम यशस्वी होत नाही. तुम्हीही जर घरात पूजा करत नसाल तर तुम्ही पूजा केली पाहिजे, हे खूपच महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणत्याही देवाची पूजा करू शकता, यानं काहीही फरक पडत नाही, पण पूजा ही देवपूजा ही करणं खूप महत्त्वाचं आहे. 15वा, संध्याकाळी झोपणं. संध्याकाळी झोपणं अशुभ मानलं जातं. असं म्हटलं जातं की यावेळी घरात दिवा लावल्याने आणि जागरण केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. पण संध्याकाळी माता लक्ष्मी प्रत्येक घरात एकदा तरी येत असते. जर यावेळी कोणी झोपलेलं दिसलं तर माता लक्ष्मी नाराज होते आणि नाराजी हळूहळू गरिबी घरामध्ये आपल्या अशांतता आणते. त्यामुळं यावेळी झोपण्याऐवजी पूजा किंवा घरातील कामांवर लक्ष केंद्रित करावं, हे अधिक शुभ आणि फलदायी ठरतं. 16वा, पुरुषाने 40 दिवसांपेक्षा जास्त दिवस केस ठेवू नयेत. लांब केस अनेक प्रकारच्या समस्यांचं कारण बनू शकतात. कधी कधी हे केस अन्नाद्वारे शरीरात जातात, ज्यामुळे अनेक आजार होऊ शकतात. शास्त्रानुसार 40 दिवसांपेक्षा जास्त दिवसांचं केस वेळोवेळी केस कापणं केवळ आरोग्यासाठीच चांगलं नाही तर ते शुभही मानलं जातं. 17वा, उलटं झोपणं. मित्रांनो, अनेक लोक उलटं झोपण्यात आराम मानतात, पण त्यांना हे माहीत असलं पाहिजे की ही सवय त्यांच्या आरोग्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते. 18वा, रात्री पाणी उघडं ठेवणं. मित्रांनो, रात्रीच्या वेळी पिण्यासाठीचं पाणी उघडं ठेवणं योग्य नाही. ते झाकून ठेवावं, जेणेकरून ते स्वच्छ व सुरक्षित राहील. 19वा, मेणबत्ती किंवा दिवा फुंकर मारून विझवणं.
तुम्ही नेहमीच वडीलधाऱ्यांकडून ऐकलं असेल की मेणबत्ती, अगरबत्ती किंवा दिवा फुंकर मारून विझवू नये. असं कारण करणं अशुभ मानलं जातं. 20वा, खोटी शपथ घेणं. खोटी वचनं किंवा खोटी शपथ घेतल्यामुळे व्यक्तीच्या जीवनात अडचणी वाढतात. ही सवय जीवनात अशांतता आणि समस्या निर्माण करू शकते. 21वा, रात्री झाडू मारणं. मित्रांनो, रात्रीच्या वेळी झाडू मारणं अनुचित मानलं जातं. असं केल्याने घरातील समृद्धी आणि सुखशांती नष्ट होते. 22वा, लसूण कांद्याची साल जाळणं. मित्रांनो, काही महिला लसूण आणि कांद्याच्या साली चुलीमध्ये जाळून नष्ट करतात, पण असं करणं योग्य नाही. यामुळे घरात अन्नाची बरकत कमी होते. 23वा, साधू आणि फकीर यांचा अपमान करणं. जर तुमच्या घरी कोणी साधू किंवा फकीर आले असतील तर त्यांचा कधीही अपमान करू नका, कारण असं मानलं जातं की यामुळेही तुमच्या घरामध्ये गरिबी येऊ शकते. साधू आणि फकीर यांना काहीतरी दान तुम्ही द्यायला हवं. दान दिल्याशिवाय त्यांना तुम्ही घराबाहेर पाठवू नका. असं मानलं जातं की कधीकधी एखादा सिद्ध साधू जर तुमच्या घरात आला आणि तुम्ही त्याचा अपमान केला तर त्याचा शाप तुमच्यावर लागू शकतो आणि घरात गरिबी येऊ शकते. 24वा, चादरीपेक्षा जास्त पाय पसरवणं. जुन्या काळात लोक म्हणायचे बघा, चादर पाहून पाय पसरावेत, म्हणजे पाय तितकेच पसरवा जितकी लांब चादर आहे, म्हणजेच खर्चही तितकाच करा जितकी तुमची कमाई आहे. जर तुम्ही तुमच्या उत्पन्नापेक्षा जास्त खर्च केला तर हे तुम्हाला हळूहळू गरिबीकडे घेऊन जाईल. त्यामुळे व्यक्तीवर कर्जाचा भार वाढू लागतो आणि त्यामुळं खर्च तुमच्या उत्पन्नाच्या मर्यादितच ठेवा, जेणेकरून आर्थिक तंगी आणि समस्यांपासून तुमचा बचाव होईल. 25वा, पालकांचा अपमान करणं. एक चांगला माणूस कधीही आपल्या पालकांचा अपमान करत नाही. जर तुम्ही तुमच्या पालकांचा अपमान करत असाल तर यामुळेही तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. शक्य तितके तुमच्या पालकांचा तुम्ही आदर करा, सन्मान ठेवा. तर मैत्रिणींनो, ही माहिती व्यक्तीच्या हिताचा विचार करून देण्यात आलेली आहे. जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर नक्कीच या गोष्टींचा तुमच्या जीवनात अवलंब करा आणि जीवनात सुखसमृद्धी आणा. तर ही माहिती किंवा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसंच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद. श्री Swami Samarth.